नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Sumit patil YouTube चॅनलवरती. आणि आपण चाललो आज पाटगावला शर्तीना मित्रांनो. आणि आपली बैलं बघू शकता भरायला घेतलेली आहेत. तर मित्रांनो बघू शकता शंकर, मित्रांनो अमित आत्माराम शेठ पाटील बुरदुल यांचा गोट्या, शंकर, या शंकर, शंकर.
तर मित्रांनो आपण मैदानामध्ये आलेलो आहे आणि पब्लिक तर बघू शकता मित्रांनो किती आहे.
पब्लिक बघा.
मित्रांनो बैलसुद्धा बघू शकता किती आलेले आहेत. मित्रांनो आपले बैल उतरून झालेले आहेत. रॉकी, शंकर आणि गोट्या तीन बैल घेऊन आलेले आहेत मित्रांनो.
मित्रांनो पाणी पडल्यामुळे शर्ती कॅन्सल झाल्यात. मित्रांनो अड्डा कॅन्सल झालाय. आपण आता आलोय मुलगावला. मित्रांनो शर्ती कॅन्सल झाल्यात आणि आपण आलोय मुलगावला.
हाय गाईस, बघू शकता आम्ही मुलगाच्या मंदिरावर बघू शकता. येतो शर्ती ना, शर्ती की झाले ना परा पाणी
उकललं नाही मंदिरात.
तर चाललो.
मित्रांनो पायऱ्या एवढ्या चिकट आहेत का पाय स्लिप होतात.
मित्रांनो, दमलेलो आहे आणि पायऱ्या बघू शकता अजून किती उंच आहेत. मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे मंदिराजवळ. मित्रांनो, बघू शकता वरती मंदिर दिसत आहे. तर चला मित्रांनो, आपण चाललो आता दर्शनाला.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे खाली. बैल तर आपले खालीच आहेत, कारण शर्ती पण झाले नाही आज.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय खाली. मामा, क्या लेके जा रहे हो? लेके क्या जा रहे हो?
सामान खाने पीने के लिए.
मित्रांनो, तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.